नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबईतील पहिले छत्रपती शिवाजी महाराज मंदिर याचा राज्याभिषेक तिथी दिवस सोहळा व भव्य महाआरती माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते. प्रमुख उपस्थिती माजी खासदार पूनमताई महाजन, निमंत्रक श्री प्रकाश चौधरी, अध्यक्ष श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर ट्रस्ट कुर्ला. त्याचा व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमचा रीलवाले बाबा. व या निमित्त खूप कडक बंदोबस्तामध्ये पोलीस यंत्रणा होती. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा रीलवाले बाबा.
की दुनिया में कोई भी मित्र नहीं मिलता.
इस भेदभाव की दुनिया में कोई भी मित्र नहीं मिलता.
जब नाम सुनाओ तेरा भगवान तुम्हें मित्र बनाने आया हूँ.
जब राज तुम्हारे
शिवराज तुम्हारे मंदिर में एक नया
में नया पुजारी आया है.
शिवराज तुम्हारे मंदिर में एक नया पुजारी आया है. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जयकार, त्रिवार जय जयकार.
त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
हिंदवी स्वराज्याचे तोरण होऊनी
हिंदवी आई भवानी प्रसन्न होऊनी
देई साक्षात्कार.
देई साक्षात्कार.
छत्रपती शिवरायांचा
छत्रपती शिवरायांचा.
त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
धर्माचा अभिमानी राजा,
धर्माचा अभिमानी राजा,
देशाचा संरक्षक राजा,
देशाचा संरक्षक राजा,
चारित्र्याचा पालक राजा,
चारित्र्याचा पालक राजा,
घडवी देशोद्धार.
घडवी देशोद्धार.
छत्रपती शिवरायांचा
छत्रपती शिवरायांचा.
त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवराय,
जय शिवराय, जय भवानी.
आस्त कदम, आस्त कदम. वज्रचूडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा मासाहेब जिजाऊ साहेबांचा मासाहेब जिजाऊ साहेबांचा
विजय असो, विजय असो.
महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती अश्वापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश्वर भोसले घराणे कुलदीपक हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अर्मशस्त्र मंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर धर्मरक्षक धर्मयोध धर्मवीर मुघल संहारक बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न मृत्युंजय शिवपुत्र छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पते. हर हर जय भवानी, जय शिवराय,
जय देव जय देव जय
शिवराया जय जय शिवराया या या अनन्य शरणाया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया
जय जय शिवराया
या या अनन्य शरणाया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.
आर्यांच्या देशावर देशांचा घाला
म्लेच्छांचा घाला
आला आला सावध हो शिवभूपाला,
हो शिव गोपाला.
सद्गदिता भूमाता दे तुझ हा केला,
हे तुझा केला
करुणावर भेदूनी तव हृदय गेला.
जय देव जय देव जय जय शिवराया जय जय शिवराया या या अनन्य शरणाया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.
संत आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो,
शरण तुला आलो.
पर्वततेच्या पायी मरणो मुख झालो,
मरणो मुख झालो.
साधू परित्राणाय दुष्कृती नाशाय, भगवत भगवत गीता सार्थ कराया.
जय देव जय देव जय जय शिवराया जय जय शिवराया या या अनन्य शरणाया ताराया.
जय देव जय देव जय जय शिवराया.
श्री जगदंबा दिवसक शुंभादिक भक्ती
शुंभादिक भक्ती
दशमुख मर्दुनी श्री रघुवर संरक्षी
रघुवर संरक्षी
श्री भूता भूमाता म्लेच्छाई चढता
लेशाही चढता
तुझ विन शिवराया तिज कोण तुझ त्राता.
जय देव जय देव जय जय शिवराया जय जय शिवराया या या अनन्य शरणाया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया
जय जय शिवराया या या अनन्य शरणाया
ताराया. जय देव जय देव जय जय
शिवराया जय जय शिवराया जय जय शिवराया.
आणि रविदास पराडकर म्हणून आपले एक शिवव्याख्याते आहेत, ते आपल्या टीमला भेटले, बजरंग दलाच्या विश्वच्या कार्यक्रम उलेकरांना भेटले आणि त्यांनी आपल्याला निमंत्रण दिलं की तुम्ही राज्याभिषेकाला रायगडावर या. आणि याच कुर्ल्यातून पहिल्या वर्षी म्हणजे दोन हजार तीन दोन हजार दोन हजार पाच दोन हजार पाच ला इथून आपल्या दोन बसेस गेल्या आणि हा जो सोहळा सुरू झाला म्हणजे त्यावेळेला तिथं कोणी नसायचं. त्यावेळेला बजरंग दलाचे कार्यकर्ते महाराजांच्या सदरेवर उभा राहून गीत आणि हे सगळं असा कार्यक्रम आपण करायचो आणि जवळजवळ सगळा कार्यक्रम आमचा झाल्यानंतर मग ही मंडळी सगळी वरती यायची आणि मग राज्याभिषेकाला सुरू व्हायची. तर त्याच राज्याभिषेकाला जवळजवळ सुरुवात आम्ही कमी प्रमाणात कमी ह्याच्यातून केली आणि आज तो भव्य दिव्य असा राज्याभिषेक राज्याभिषेक आज रायगडावर होतोय. माझी इच्छा अशी आहे, नाही तमाम कुर्लेकरांची इच्छा अशी आहे की कुर्ल्यातही असा भव्य दिवस सोहळा व्हावा. याची तयारी महाराजांच्या समोरच हा विषय मांडतोय, याची तयारी लवकर सुरू होईल आणि पुढच्या वर्षी आता आपण काही मोजक्याच कार्यकर्त्यांनी सुरुवात केली आहे की तिथेही तशीच झाली, इथेही अशीच झाली आहे. असा भव्य दिव्य असा राज्याभिषेक सोहळा कुर्ल्यात आपण योजतोय, योजना करतोय. आपल्या सर्वांची साथ लागेल. आपण सर्व खंबीरपणे या सगळ्या कार्यक्रमात भुररीनं पुढे घेऊ आणि कार्यक्रम हा आपल्याला करायचा आहे. जसा रायगडावर राज्याभिषेक आपण सर्वांनी मिळून केलाय तसाही आपण या कुर्ल्यात आपल्याला करायचा आहे. ही माझी माझी तर इच्छा तर प्रबळ इच्छा आहे, पण सर्वांची प्रबळ इच्छा आहे. आपण सर्वांनी असा या सोहळ्याला पुढच्या वर्षी आपण जोरदार आणि दिमाखात करू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, भवानी सियावर रामचंद्र की जय, श्रीराम.
धर्मासाठी झुंजावे, धर्मासाठी झुंजावे, झुंजोन अवघ्यास मारावे, झुंजोन अवघ्यास मारावे, मारिता मारिता घ्यावे, मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले, राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते, देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परते, मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही, यदर्थी संशयो नाही, देवमस्तकी धरा.